कुळातील जे नातेवाईक आहेत, म्हणजे पितृसत्ताक पद्धतीनुसार तुमच्या वडिलाकडचे जे नातेवाईक आहेत, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर तुमची भावकी आहे. आता या भावकीतल्या कोणाची जरी नोंद सापडली आणि त्याची व्हॅलिडिटी झालेली असली आणि तुमची नोंद सापडत नसली तर त्याच्याकडून तुम्ही प्रतिज्ञापत्र घेऊ शकता आणि या प्रतिज्ञापत्राच्या आधारे तुम्हाला कुणबी दाखला मिळू शकतो. पण भावकीतल्या कुणीतरी व्यक्तीने प्रतिज्ञापत्र दिलं आणि लगेच दाखला मिळाला असं अजिबात होणार नाही आहे. मग कसं होणार आहे, तर हे प्रतिज्ञापत्र दिल्यानंतर स्थानिक समिती वंशावळ समितीच्या साहाय्याने आवश्यक ती चौकशी करेल असं जी आरमध्ये म्हटलं आहे. म्हणजे काय, तर तुमच्या भावकीतली ज्याची नोंद सापडली त्यानं प्रतिज्ञापत्र दिल्यानंतर सुद्धा तुमची वंशावळ ही तपासली जाणार आहे आणि ती वंशावळ जुळली तरच तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र हे दिलं जाणार आहे. त्याशिवाय तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र हे मिळणार नाही आहे हे लक्षात घ्या. म्हणजे आधीचा जो शासन निर्णय होता, ज्या ज्याची नोंद सापडली त्याला दाखला मिळायचा, त्याच्यामध्येच थोडं सोपं करून दिलंय.